हेच आहे. म्हणजे ह्याला काय म्हणतात माहिती आहे? अनास्था, की आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. ते जे काही सय्यद नावाचं कपल आहे किंवा असं नावासकटही नको, अनेक हॉस्पिटलमध्ये तुम्हाला हे दिसेल, ज्याला त्या टर्ममध्ये म्हणतात ॲब्स्कॉन्डिंग. मग ॲब्स्कॉन्ड असलेली लोक काय काय ठिकाणी तर असा विनोद आहे, ॲब्स्कॉन्ड झालेला डॉक्टर त्या हॉस्पिटलच्या समोरच त्याचं हॉस्पिटल असतं. ते हा जो सगळा गैरव्यवहार आहे हा कसा आहे आणि का आहे? कारण सामान्य जनतेमध्ये प्रबोधन नाही आहे की हे आमचं हॉस्पिटल आहे आणि इथे असं का? हे जेव्हा लोक प्रश्न विचारायला लागतील तेव्हा बघा काय होतं, तेव्हा असले प्रकार होणार नाहीत. आजही इतके प्रश्न असताना, इतक्या अडचणी असताना जेव्हा नव्या मेडिकल ऑफिसरला अपॉइंटमेंट द्यायची वेळ येते ती थ्रू कोल्हापूर होते. कोल्हापूरला डेप्युटी डायरेक्टर ऑफिस आहे. मी कोणावर गंभीर आरोप लगेच करत नाही. असं ऐकिवात आहे की त्या नव्या अपॉइंटमेंटला लाख दोन लाख रुपये मागितले जातात. म्हणजे इथे पे-, इथे डॉक्टर पाहिजे, तज्ज्ञ डॉक्टर, आणि त्याच्या अपॉइंटमेंटला पैसे खाल्ले जात आहेत. हे बघते का कोण? हे सगळं काम कोणाचं आहे? जो इथला लोकप्रतिनिधी आहे त्यांनी बघायला पाहिजे. अहो, राजकीय इच्छाशक्ती असेल ना, डॉक्टर ओसंडून वाहतील, इतके डॉक्टर येतील. राजकीय इच्छाशक्ती पाहिजे. आज तर मुद्दा आहे की उच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय जेव्हा एका हॉस्पिटल किंवा ओव्हरऑल आरोग्य यंत्रणेच्या संदर्भात एवढे कडक ताशेरे ओढतं आणि पुढच्या आठवड्यात त्यांनी आरोग्य सेवेचे प्रधान सचिव यांना कोर्टात हजर राहण्याची तंबी दिली आहे, ह्याचाच अर्थ हा जो व्यवहार चालू आहे हा म्हणजे इतका भोंगळ आहे, अनागोंदीचा कारभार आहे आणि खोटं सांगितलं गेलं ॲफिडेव्हिट करून की ट्रॉमा केअर युनिट आहे आणि पाच डॉक्टर्स. बरं, त्या माहितीच्या अधिकारात काय देण्यात आलं की पाच डॉक्टर पदं रिक्त आहेत. पण मग इतकी संदिग्धता आहे की बारा वर्षापूर्वी या ट्रॉमा केअर युनिटसाठी एकावन्न लाख रुपये सार्वजनिक बांधकाम विभागाने खर्च केले आहेत का प्रस्तावित आहेत? आता त्यासाठी दुसरा माहितीचा अधिकार आहे. म्हणजे असं आहे की जिथे एक अधिक चौदा, एक अधीक्षक आणि चौदा इतर वैद्यकीय अधिकारी, त्यातले दहा हे तज्ज्ञ अधिकारी आणि चार एम बी बी एस, अशी ज्या हॉस्पिटलमध्ये आवश्यकता आहे तिथे मोजके पाचच डॉक्टर आहेत कायमस्वरूपी. इतर कंत्राटी तरी आहेत किंवा काय काय वेगळी नावं असतात त्यांची, बंदपत्रित, म्हणजे सामान्य जनतेला ते कळणारच नाही, मराठी असल्यासारखं वाटतं, कळू शकत नाही. थोडक्यात एक एन एच एम म्हणून जी नॅशनल हेल्थ स्कीम आहे त्याच्या अंतर्गत चार डॉक्टरांची नावं दिसत आहेत, त्यातली दोन सेवा बजावत आहेत, दोन नाही, आणि सात आठ एम बी बी एस डॉक्टरांचा भरणा केला आहे. ते कधी सोडून जातील, कधी सोडून जातील, त्यांना कुठलंही बंधन नाही. मग अशा वेळेला रुग्णांची काय हेळसांड जी होते, बरं जी अशी असं आहे का की एक दोन महिन्यापासूनच होते, वर्षानुवर्ष होते. आणि माहित एकशे आठ ॲम्ब्युलन्सच्या माहितीच्या अधिकारातनं असं मिळालं की गेल्या तीन महिन्यात सातशे अठ्ठेचाळीस पेशंटना या एकशे आठ रुग्ण ॲम्ब्युलन्सने या कॉटेज हॉस्पिटल म्हणजे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातून गोवा मेडिकल कॉलेज बांबोळी इथे त्यांनी हलवलं, शिफ्ट केलं. ट्रान्सपोर्टेशन म्हणजे म दिवसाला सहा ते सात पेशंटना तुम्ही पाठवायला लागतंय. हे काय आहे? मग याला हॉस्पिटल म्हणायचं की हा दवाखाना आहे? दवाखाने तरी काहीतरी ट्रीटमेंट करतात. मग इथे काय चाललंय अनागोंदीचा कारभार? दोन सर्जन आहेत, आधी ॲनेस्थेटिस्ट नव्हते, भूलतज्ञ नाहीत, भूलतज्ञ नाहीत असं म्हटलं जायचं. मग आता कुडाळच्या महिला बाल रुग्णालयातून दोन मॅडम आहेत ॲनेस्थेटिस्ट, त्या आठवड्यातून तीन तीन दिवस असं इथे सेवा बजावतात असं सांगण्यात तरी येतं. मग का होत नाहीत मोठमोठ्या सर्जरी? फक्तच हर्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स आणि सर्कमसिजन या अगदी बेसिक ज्या सर्जरी आहेत तेवढ्याच होत आहेत. पोटाच्या गंभीर शस्त्रक्रिया का होत नाहीत? याचं पुन्हा कारण आहे की इथे इंटेन्सिव्ह केअर नाही आहे. ते जर असतं तर जे सर्जन आहेत ते चांगले सर्जन आहेत आणि ते मोठमोठी सर्जरीज पण करतील, पण त्यांना सर्जरी केल्यानंतर जे अतिदक्षता विभाग पाहिजे तो नाही आहे. तीच कथा ऑर्थोपेडिक सर्जनची आहे. इथे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, ॲनेस्थेटिस्ट येत आहेत, पण मोठ्या ऑर्थोपेडिक सर्जरी होत नाहीत, कारण ते सी आर्म नावाचं जे एक ऑर्थोपेडिकला लागणारं इक्विपमेंट आहे ते नाही आहे. ते आणता येईल, पण मग ऑपरेशन केल्यावर अतिदक्षता विभाग लागतो, तो आहे का? नाही. आणि तो असला म्हणजे तो नावाला तुम्ही एसीबीसी लावून दोन व्हेंटिलेटर आणून दाखवाल आहे म्हणून, तसं नाही चालत. कुठल्याही अतिदक्षता विभागाचा आत्मा हा एम डी इंटरनल मेडि मेडिसिन म्हणजे फिजिशियन डॉक्टर असतो. गेला बाजार ॲनेस्थेटिस्ट पूर्ण वेळ ज्याने आयसीयूत काम केलंय, ज्याला इंटेन्सिव्हिस्ट म्हणतात, तशा पद्धतीचे डॉक्टर पाहिजेत. ते नसतील तर नुसता दिखावा करून तुम्ही बोल्यावर उभं नाही राहू शकत. आतमध्ये काहीतरी पाहिजे ना. मग अतिदक्षता विभागासाठी डॉक्टर चांगले पाहिजेत आणि इक्विपमेंट्स पाहिजेत आणि इन्स्ट्रुमेंट्स वगैरे लागणारी पाहिजेत, मग तिथे कार्यरत होतात. हे काहीच नाही आहे. आणि खरोखर म्हणजे हे बोलू नये, पण सामान्य रुग्णांचे हाल कुत्रा खात नाही. धन्यवाद.